Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. नवरात्र चालू आहे आणि नवरात्र स्पेशल मी उपवासासाठी बनवलेले आहे खमंग आणि खुसखुशीत असे थालीपीठ.
आणि उपवासाची भाकरी बनवण्यापेक्षा एकदम साधं आणि सोपं काकडी वापरून बनवलेलं आणि चवीला जबरदस्त असे हे मस्त उपवासाचे थालीपीठ आज आपण बनवूया. तर चला पाहूया कसं बनवायचं. तर साहित्य पाहू शकता. तर मी ही एक काकडी घेतलेली आहे आणि हे घेतलेलं आहे मी उपवासाचं पीठ. तर मला राजगिरा पीठ भेटलं होतं तर मी राजगिरा पीठ घेतलं आहे. राजगिरा पीठ घ्यावा असं काही नाही, कोणतीही तुम्ही उपवासाची भाजणी थालीपीठ बनवण्यासाठी वापरू शकता. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचे की काकडीची साल काढून घ्यायची आहे. तर एका माणसासाठी एका काकडीचं थालीपीठ तुम्ही बनवू शकता. जर मीडियम आकाराचे बनवले ते तीन ते चार बनतात एका काकडीमध्ये आणि चवीला छान गोडसर लागतात. तर चला आता काकडीची साल काढून घेतलेली आहे. ही घेतलेली आहे मी कोथिंबीर आणि हे घेतले पाच ते सहा हिरव्या मिरची मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्यात थोडंसं थालीपीठ जे आहे ना तिखटच करायचं म्हणजे खायला छान लागतात. तर चला तर काकडी जी आहे अगोदर मी किसून घेऊया, कारण काकडीला पण काय होतं की किसल्यानंतर पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की भाजणी जी असते उपवासाची ती मळून घ्यायची आहे. आता मला हे वेगळं भेटलं होतं फक्त राजगिरा पीठ मी ते आणलेलं आहे. जर मिक्स भाजणी असेल ते तुम्ही वापरू शकता. शिंगाडा पीठ असेल, भगरचं असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या उपवासाच्या भाजणी मिळत असतात, ते कोणतेही पीठ तुम्ही थालीपीठ बनवण्यासाठी वापरू शकतात. तर चला हे बघा आता काकडी झालेली आहे किसून. आता ह्याला पाणी सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की ही उपवासाची भाजणीचं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आता हे मी रेडीमेड आणलेलं आहे, घरी बनवलेलं नाही आहे. तुमच्याकडे घरी बनवलेलं असेल तर ते तुम्ही यूज करू शकता. आणि बघा की उपवासाची जी भाजणी असेल त्याची भाकरी बनवता येत नाही बऱ्याच जणांना, कारण पीठ असतं चिकट. पण तुम्ही त्याच्यात थालीपीठ बनवू शकता. खायला एकदम रुचकर लागतात, खमंग खुसखुशीत लागतात आणि मेन म्हणजे झटपट होतात. भाकरी बनवण्यापेक्षा ही एकदम झटपट ही थालीपीठाची रेसिपी आहे. तर हे मिक्स करून घेऊया. आणि हे घेतलेलं आहे मिरचीचा ठेचा. तर मी काय केले पाच ते सहा घेतले, थोडंसं तिखटच बनवणार आहे. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याच्यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. तर सगळं आता टाकून झालेलं आहे. काकडी उपवासाला चालते. आता हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता नवरात्रीचे उपवास असतात ना, त्याच्यामध्ये भेंडीची भाजी खाऊ शकतो, बटाट्याची उपवासाची भाजी आपण बनवू शकतो किंवा डांगर भोपळा जो असतो म्हणजे लाल भोपळा ज्याला म्हणतात तो सुद्धा उपवासाला चालतो. तर आणि काकडीसुद्धा उपवासाला चालते. तर हे पदार्थ आपण नऊ दिवसात उपवासामध्ये खाऊ शकतो. तर आता हे आपल्याला काय करायचं आहे की मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता पीठ चिकट आहे, हाताला असं चिकटच, आणि हे उपवासाचं राजगिऱ्याचं पीठ आहे तर हे चिकटच असतं. तर हे पीठ मळून झालेलं आहे. तर नंतर काय करायचं, आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर मी एक कपडा घेतला आहे, तुम्ही कॉटनचा कपडा घेऊ शकता. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग हे मळलेल्या पिठाचा काय करायचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. बघा असा ज्या आकाराचे आपल्याला थालीपीठं बनवायची आहे त्या आकाराचे, आणि पाण्याचा हात घेऊन हाताने फक्त बघा बोटांच्या साहाय्याने असं थापून घ्यायचं आहे. म्हणून याला म्हणतात थालीपीठ. काही भागात त्याला धपाटेसुद्धा म्हणतात. तर जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही असं हे थापून घ्यायचं.
आणि हे बघा असं मी डॉट करून घेते कारण हे भाजायला सोयीस्कर जातं. तर चला आता हे थालीपीठ बनवून झालेलं आहे, बाकीचे बनवून घेऊया. पॅन अगोदर ताप घ्यायचा, पॅन तापला की त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि हे आपण जे बनवून घेतलेलं आहे थालीपीठ ते आपल्याला काय करायचे आहे ते छान भाजून घ्यायचे आहे. मात्र भाजून घेताना स्लो गॅसवर भाजायचे म्हणजे छान खमंग खुसखुशीत भाजतात, जळतही नाही. थोडंसं आता आपण मी वरून काय केलं आहे की तेल टाकलेलं आहे जेणेकरून व्यवस्थित भाजलं जाईल यासाठी. आता याच्यावरती आपण ठेवूया एक झाकण पाच मिनिटांसाठी. तोपर्यंत चला आता आपण दुसरं थालीपीठ देखील असंच बनवून घेऊया. थोडंसं खाली पाणी लावून घ्यायचं आणि मग थोडासा हा जो गोळा तयार केलेला आहे बघा किती साधा आणि सोपा आहे. अगदी भाकरी थापायची झंझट नाही काय नाही, कारण काय होतं की उपवासाचं जे पीठ असतं ते असतं चिकट, बऱ्याच जणांना भाकरी वळता येत नाही किंवा ती वळत नाही, तुटून जाते. पण त्याच्यापेक्षा ही एक सोयीस्कर पद्धत आहे आणि साबुदाणा आणि भगर खाण्यापेक्षाही मस्त दमदार आहे थालीपीठ. तर बनवलं तर पोटही भरतं, अगदी संध्याकाळी जेवायची गरज नाही. एकदा जर तुम्ही दोन तीन थालीपीठ अशी बनवली तर. तर चला हे बघा झाकण बाजूला काढले, आता हे आपण पलटी मारून घेऊया. आणि ना हे थालीपीठ जे आहे ना बघा उपवासाचे एकदम मऊ लुसलुशीत होतात. जरी तुम्ही सकाळी बनवून संध्याकाळी जरी खाल्ले तरीही तशीच राहतात, वातट होत नाही किंवा कडकही होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत आणि सॉफ्ट राहतात. तर चला हे बघा मस्त त्याचा कलरही पाहू शकते किती सुंदर आलेला आहे. आणि नवरात्रीचा उपवास उपवास म्हणता आपण बरंच काही काही उपवासामध्ये खात असतो. तर चला आणि नऊ दिवसाचा उपवास म्हटलं की साबुदाणा भगर खायचं सुद्धा कंटाळा येतो किंवा भाकरी खायचं सुद्धा कंटाळा येतो. मग थोडंसं असं काहीतरी वेगळं बनवलं की उपवासही होतो आणि खाल्लं सुद्धा जातं. कारण कामं काय होतं की आपल्याला कामं भरपूर असतात आणि ते तर काही चुकतच नाही, त्यामुळे जेवलं तर पाहिजेच. तर हे बघा आता हे थालीपीठ तयार आहे, तर काढून घेतलेलं आहे. आता मग अशी आपण जे थापून घेतलेलं थालीपीठ आहे ते आपण असं स्लो गॅसवरती व्यवस्थित छान भाजून घेऊया. तर वरतून पण आपण थोडंसं तेल टाकणार आहे आणि याच्यावर सुद्धा आपण झाकण ठेवूया. एक पाच मिनटं वाफेवरच अगोदर होऊन द्यायचे. तर हे बघा आता हे तयार झालेलं थालीपीठ पाहू शकता किती छान झाले आणि मस्त खमंग खुसखुशीत. आणि काकडी वापरल्यामुळे काय होते की या थालीपीठाची चव जी आहे ती छान गोडसर लागते, अगदी खायला एकदम रुचकर लागते, इतके मस्त होतात ही थालीपीठं. हे बघा छान झालेलं आहे. तर चला अशाच पद्धतीने आता आपण सगळे थालीपीठं जे आहे ना बनवून घेऊया. तर ते मग अशी आपण जे घेतले ते पाव किलोचं पीठ होतं, मी आत पावच म्हणजे अर्धा पावच पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण घेतलेले आहे चार थालीपीठं झालेले आहे, पाहू शकते ह्या आकाराचे. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मी घेतलेला आहे दही, मस्त थोडंसं दही, मस्त खमंग खुसखुशीत काकडी वापरून बनवलेले थालीपीठं. हे बघा पाहू शकता किती सुंदर झाले आणि एकदम मऊ सॉफ्ट झालेले आहे. हे बघा अगदी तुम्ही सकाळी बनवले संध्याकाळपर्यंत हे असेच राहणार, वातटही होणार नाही किंवा कडकही होणार नाही आणि खायला सुद्धा छान लागतील. हे तुम्ही दहीसोबत बघा खाऊ शकता, मस्त लागतात किंवा असंही खाल्लं तरी काही हरकत नाही, तूप लावायची सुद्धा गरज नाही. तर तुम्हाला सुद्धा नवरात्रीचे उपवास असेल तर अशा पद्धतीने एकदा उपवासाचे खमंग खुसखुशीत थालीपीठ नक्की बनवून पहा.
रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही देखील Pratibha रेसिपी या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे काही नवीन व्हिडिओ आले की तुम्हाला देखील लगेच पाहायला भेटतील. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.